आज आपण शेंगदाण्याची बर्फी बनवणार आहोत, तीही अगदी मऊसूत, पेढ्यापेक्षाही मऊ, ज्यांना चावता येत नाही शेंगदाण्याची चिक्की वगैरे त्यांच्यासाठी परफेक्ट आहे. पहा, अगदी पटकन निघते आणि खूप मऊ होते. नक्की ट्राय करून बघा दुधातली शेंगदाण्याची बर्फी. मी आता एक वाटी शेंगदाणे घेतलेत. आता एक वाटी शेंगदाणे आपल्याला मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचे, म्हणजे पूर्ण सालं निघून जातील त्याचे. त्याला थंड करून मी आता कपड्यावरती टाकलेत सालं निघण्यासाठी. तुम्ही ज्या प्रकारे सालं काढून घेता त्या प्रकारे तुम्ही ह्याचे सालं काढून घ्या. शेंगदाण्याचे पूर्ण सालं काढून घेतल्यानंतर मी एका बाउलमध्ये घेतले. ह्याला थोडेफार सालं आहेत. एक वाटी हलकं गरम दूध टाकलं आहे, थोडंसं कोमट लुकवॉर्म. आता याला दहा मिनटं असंच भिजवायचं आणि दहा मिनटानंतर हे पाहू शकता तुम्ही, थोडेसे हलकेसे ओलसर झालेत शेंगदाणे फुगल्यासारखे. याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं. जेवढं दूध टाकलं होतं आपण त्याच दुधामध्ये वाटून घ्यायचं आहे, एक्स्ट्रा दूध नाही टाकलं. कढईमध्ये मी आता दोन चमचे तूप टाकलं आहे आणि हे बर्फीचं जे मिश्रण होतं शेंगदाण्याचं ते पूर्ण आपल्याला परतून घ्यायचं आहे. परत मी एक चमचा तूप टाकलं आहे. तुपाने छान चव येते आणि चिटकत नाही, जसं आपल्याला तोंडामध्ये चिटकते बर्फी तसं नाही होणार. आता मी सुकं खोबरं टाकलं आहे, डेसिकेटेड कोकोनट एक वाटी, अर्धी वाटी मिल्क पावडर आणि एक वाटी गूळ घेतला आहे. मी एक वाटी गूळ घेतला आहे, थोडंसं गोड झालं आहे, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता गूळ, किंवा तुम्हाला पांढरी शुभ्र बर्फी हवी असेल तर साखर टाका एक वाटीभर. एक पाच मिनटं हलवल्यानंतर हे पहा लगेचच गूळ मेल्ट होतो आणि आपल्याला हळूहळूच करायचं आहे मीडियम गॅसवरती. ह्याला एक पाच ते दहा मिनटं लागतात घट्ट होण्यासाठी. आता पूर्ण गूळ मेल्ट झाल्यानंतर आपण आता याच्यामध्ये विलायची पावडर टाकली आहे. विलायची पावडर ऑप्शनल आहे. जर तुम्हाला खोबरं किंवा मिल्क पावडर टाकायचं नसेल तर तुम्ही फक्त शेंगदाण्यामध्ये गूळ घालू शकता. आता हे मिश्रण इतपत घट्ट झाल्यानंतर आपल्याला तूप लावलेल्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी तुम्हाला नोटिफिकेशन येतील. आता आपण एक सारखं करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर जाड हवी असेल तर कमीच पसरवा आणि पातळ हवी असेल तर पूर्ण ताटभर तुम्ही बर्फी पसरून घ्या मिश्रणाचं. वरतून ड्रायफ्रूट्स वगैरे टाका. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कट करू शकता, डेकोरेट करू शकता. एक पाच ते दहा मिनटं थंड होऊ द्या फॅनखाली. जर तुम्हाला गडबड असेल तर फ्रीजमध्ये ठेवा. आता थंड झाली आहे पूर्ण आणि आता आपण वडा कट करून घेतला. ही अगदी बर्फी ज्यांना चावता येत नाही त्यांच्यासाठी परफेक्ट आहे. अगदी पेढ्यासारखी मऊसूत बनते. आपली बर्फी तयार आहे. Thank you.